हॅलो हो हा बोला अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं गा केले कुत्रा मेला असा तडकडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तो असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता जेवत होता प्रत्येक पाहुण्याला साडी नेसवली प्रत्येकाला चहा केला हे केला उटा ठेव केला जेव्हा की के मी जॉबला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा हो प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम निडू आला जरा नाही नाही कुत्राच म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकत मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी माझं चूक नाही झाली मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं प्रत्येक मोदी जसं म्हणतात तसंच होणार आहे बरं हो दे ठीक आहे नाही तू त्याला नीट सांग कुत्र्याला तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला मग तुम्हाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना, ना, ना काई काई मी काय एकच घर आहे माझं मी काय घेऊ नाही का तीस वर्ष काम केल्यावरती तुझी घेत का गे फ्लॅट नाही घेतला का मग मी काय कंप्लेंट करायला गेले का मी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं माझ्या नंद जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्या नंदेनं कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी असं म्हणायचं का नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन ते बघा ते काय तुम्ही बघायचं आता मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं ग सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा कशा मुलांना तळतळास लागल ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे असू द्याना इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो बस ना तू हे उपकार फेडतो का एवढी साधी अक्कल नाही का कुत्रा मेला काम करणं करता त्याचं जे घर चालत होतं ना अशाच ह्याच्यामुळे चालत होतं कधी कामाला जाताना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जीवावर खात असतील बसून नाहीतर आई वडिलांच्या जीवावर त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतायत स्वतःच घर चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे आणि मग ह्यांनी पोरं काढायची मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता अजिबात नाही अजिबात अपेक्षा माझ्याकडून तुम्ही सगळं हे करून तुम्ही मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी हे करते मी कुठलं काय केलं ग इलिगल हा हरकत मेला जातो सगळ्या सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला माझ्या बहिणीच्या पोरी आणून बसवल्या हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता बरे मग आणि ती मैत्रीण म्हणून तू इथं आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधीच त्याच्या आधी ह्यानी फिरवल्या सगळ्या लागलाय शहानपानाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठा झाला असता ना बहिणीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का बोंबल फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याचं नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको घर आणि नाही झालं तर माझं नाव बदलून टाकतो काय चूक केली होती मला तू सांग माझी काय चूक झाली एवढे एवढे मोठ्या बाता करत होत्या ना एवढे नालयक आहात का तुम्ही आणि एवढे फसवे आहात का का तुमचं खानदार आहे जिथं राहायला जाता तिथं तुम्ही घाण करता का अजिबात मुलांना तुझ्या आशीर्वाद लागणार नाही तळ टळ लागल माझी तळ तळ माझ्या कष्टाच्या पैशाने घेतलेल्यावर तू नजर टाकतो ता, का तू गप्पा सोनाली मला बोलू दे मी सात आठ वर्ष त्यांचं केलंय ज्यांच्यासाठी आपण करतो ते अशा आपल्या उलट मुचणार का तोंडावरती तोंडावरून तर तसाच दिसत होता सगळ्या सोसायटीत तर तशीच चर्चा आहे पण आम्ही गप्प होतो पुरी लोकांच्या पळवून आणायच्या आणि वरून मी जस्ट करायची